जय श्रीराम, जय जय श्रीराम असा जयघोष करत अयोध्येमध्ये पूजन केलेल्या अक्षदा कलशाची राहुरी फॅक्टरी शहरामध्ये भव्य दिव्य अशी कलश यात्रा काढण्यात आली. या कलश यात्रेमध्ये मोठ्या संख्येनं हिंदू भक्त सहभागी झाले होते. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. यासाठी देशभरामधील भक्तांना कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी नगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी शोभायात्रेचं आयोजन करण्यात येत आहे. राहुरी फॅक्टरी इथे 14 अक्षदा कलशांची शोभायात्रा काढण्यात आली होती. श्रीरामांसह सीता, लक्ष्मण आणि हनुमानाची वेशभूषा केलेली मुलं यामध्ये मुख्य आकर्षण ठरली आहेत. विविध साधू संतांची उपस्थिती आणि श्रीरामाचा जयघोष करत ढोल ताशांच्या आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये निघालेल्या या शोभायात्रेमध्ये शेकडो हिंदू बांधव सहभागी झाले होते. ठिकठिकाणी कलश यात्रेचं स्वागत करत भाविकांनी दर्शन घेतलंय. शोभायात्रा शहरामधील प्रमुख मार्गावरून निघत असताना अनेक भागांमध्ये असंख्य बंधू भगिनींनी या यात्रेवरती पुष्पवृष्टी करून रस्त्यावरती रांगोळ्या काढत उत्साहात याचं स्वागत केलंय. नगर मनमाड मार्गालगत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथून निघालेल्या कलश यात्रेचा समारोप गुरुकुल वसाहत येथील पावन गणपती मंदिरामध्ये करण्यात आला. यावेळी महंत शनी महाराज, रामदास महाराज यांच्यासह साधू संत या ठिकाणी उपस्थित होते. कारसेवक आणि राम मंदिरासाठी भरीव निधी देणाऱ्या मान्यवरांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी ब्रह्मवृंदांच्या वेदमंत्र गजरामध्ये कलश पूजा संपन्न झाली आहे. परिसरामधील तांभेरे, निंभेरे, कानडगाव, कणगर, गुहा, चिंचविरे, राहुरी फॅक्टरी, देवळाली प्रवरा, गणेगाव, तुळापूर, अमळनेर, तांदुळनेर आदी गावांना कलश सुपूर्त करण्यात आलेत. दरम्यान महाप्रसाद वाटपानं या कलश यात्रेची सांगता झाली आहे. यावेळी सर्व क्षेत्रामधील मान्यवर आणि सकल हिंदू समाजाचे बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.